नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजची रेसिपी आहे मस्त चमचमीत चटपटीत टोमॅटोची चटणी, जी अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवता येते, पण चवीला म्हणाल तर खूपच अप्रतिम लागते. मग तुम्ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, अगदीच भातासोबत खाल्ली तरी चालेल. चला मग पटकन होणारी टोमॅटोची चटणी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो इतके टोमॅटो घेतले आहेत आणि तुम्ही पाहू शकता छान असे लालसर टोमॅटो घेतले आहेत. तर ही टोमॅटोची चटणी करण्यासाठी आपल्याला असे लाल टोमॅटोज घ्यायचे आहेत, अगदीच कच्चे किंवा जे पिवळे असतात ते टोमॅटो घेऊ नका. आता यासाठी आपण मसाल्यांमध्ये घेत आहोत हळद, मालवणी मसाला आणि चवीनुसार मीठ. तर अर्धा किलो टोमॅटोसाठी इथे मी सहा मोठे कांदे जे बारीक चिरून घेतले आहेत. तर या चटणीसाठी कांद्याचं प्रमाण थोडं जास्तच लागतं. सोबत इथे आपण घेत आहोत एक बारा ते पंधरा पाकळ्या लसूण. तर लसूण आपण ठेचून घेणार आहोत, तीन हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता. कढई गरम झाली की त्यामध्ये घालायचं तेल. इथे मी कांदा भरपूर घेतला आहे, त्यामुळे चार ते पाच पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झालं की यामध्ये बारीक ठेचून घेतलेला लसूण घालायचा, सोबतच हिरवी मिरची जी अशी उभी चिरून घेतली आहे आणि कढीपत्ता घालायचा. आता यामध्ये कांदा घालून घेऊ. टोमॅटोच्या चटणीसाठी कांदा असा भरपूर लागतो, कारण जसजसा कांदा भाजला जातो तसतसा कमी होतो आणि जर कांदा अगदीच कमी घातला तर चटणी थोडी आंबट लागते, त्यामुळे कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. आता इथे कांदा चांगला नरम होईपर्यंत आणि गुलाबी रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आम्ही आमच्या लहानपणी या चटणीपासून घरी पिझ्झा बनवत होतो. मस्तपैकी पिझ्झा ब्रेडला बटर, टोमॅटो केचप लावून त्यावर ही टोमॅटोची चटणी लावून असं खूप चीज घालत होतो आणि छान बेक करून खात होतो. तेव्हा पिझ्झा कसा बनवतात हे मात्र समजत नव्हतं आणि मग मम्मी आम्हाला अशा प्रकारे घरीच पिझ्झा बनवून द्यायची. पण खरंच सांगू का, तो पिझ्झा खाण्यासाठी खूपच अप्रतिम लागायचा. लहानपणीच्या आपल्या काही अशा सुंदर गमती जमती असतात. तर या चटणीचा आम्ही पिझ्झा बनवण्यासाठी सुद्धा वापर करत होतो आणि ही चटणी तुम्ही आता चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, अगदीच भातासोबत खाल्ली तरी अप्रतिम लागते, त्यामुळे नक्की बनवून पहा. तर इथे कांदा पाहू शकता छान भाजला आहे. आता यामध्ये घालूया हळद. तर इथे मी अर्धा चमचा इतकी हळद घालत आहे आणि एक मोठा चमचा भरून मालवणी मसाला घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता मसाले तेलामध्ये छान एखाद मिनिटभर असे परतून घेऊ. तर इथे तेलामध्ये मसाला चांगला भाजून झाला की यामध्ये घालायचे टोमॅटो. तर इथे मी टोमॅटो असे बारीक कापले आहे जेणेकरून पटकन नरमसुद्धा होईल. टोमॅटो घातले की एक ते दोन मिनटं मसाल्यामध्ये टोमॅटो चांगला परतून घ्यायचा.
तर इथे पाण्याचा अजिबात वापर न करता टोमॅटोची चटणी बनवणार आहे. जसजसा टोमॅटो शिजला जाईल तस तशी चटणीसुद्धा छान ओलसर तयार होईल, कारण टोमॅटोलासुद्धा पाणी सुटलं जातं, त्यामुळे पाणी घालायची अजिबात आवश्यकता लागत नाही. आता यामध्ये घालूया मीठ. तर इथे चवीनुसार मीठ घालून पुन्हा एखाद मिनिटभर सर्व छान असं परतून घेऊ. मीठ घालून सर्व एकजीव केलं की यावर झाकण ठेवून चटणी शिजवून घ्यायची. फक्त अधूनमधून याला एकजीव करत राहायचं, म्हणजे खाली लागलीसुद्धा जाणार नाही आणि टोमॅटो एकसारखा शिजला जाईल. तर टोमॅटो अगदी नरम होईपर्यंत मंद आचेवर शिजवून घेणार आहे. तर इथे टोमॅटोची चटणी बनवायला जवळजवळ बारा ते पंधरा मिनिटं लागतात. तर इथे दोन ते तीन मिनिटं झाली आहे, आपण पाहून घेऊ. तर इथे चटणी अशी पुन्हा एकजीव करायची, म्हणजे ती खालीसुद्धा लागली जाणार नाही आणि टोमॅटो एकसारखा शिजला जातो. आता यावर झाकण ठेवून टोमॅटो नरम होईपर्यंत शिजवून घेऊ.
तर इथे पंधरा मिनटं झाली आहे, पाहून घेऊया टोमॅटोची चटणी कशी बनली ते. तुम्ही पाहू शकता चटणी अगदी परफेक्ट बनली आहे आणि आपली टोमॅटोची चटणी खाण्यासाठी तयार आहे. यावर फक्त घालून घ्यायची कोथिंबीर. तर या मस्त गरमागरम आणि चमचमीत चटणीचा तुम्ही सुद्धा नक्की आस्वाद घ्या आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.